नमस्कार मित्रांनो, आज नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मी सध्या साईबाबा संस्थानच्या प्रसादालयामध्ये आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, आज महाशिवरात्रीनिमित्त खिचडी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळते. मोठी मोठी लाईन या ठिकाणी बघायला मिळते. साई प्रसादालयामध्ये आज महाशिवरात्रीनिमित्त साबुदाणा खिचडी आणि शेंगदाण्याचं झिरक असा प्रसाद बनवलेला आहे आणि या प्रसाद प्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी जी आहे ती या ठिकाणी भक्तांनी केलेली बघायला मिळते. आणि साईबाबा संस्थांच्या वतीने नेहमी आषाढी एकादश आणि महाशिवरात्रीनिमित्त साबुदाणा खिचडीचं महाप्रसाद बनवला जातो. या महाप्रसादाचं लाभ घेण्यासाठी साई भक्तांसह पंचक्रोशीतील साई भक्त या ठिकाणी येत असतात आणि या निमित्ताने आज देखील मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. नवीन ब्लॉगमध्ये मी सर्वांचं आपलं स्वागत करतोय. मी साईबाबा संस्थानच्या प्रसादालयामध्ये आहे आणि रात्रीचे आठ व रात्रीचे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहे. साई प्रसादालयामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण बघू शकतो की गर्दीची गर्दी आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन ब्लॉगमध्ये आज आपण महाशिवरात्रीनिमित्त हा ब्लॉग बनवलेला आहे. साईबाबा संस्थानच्या साई प्रसादालयामध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण आता महाप्रसादासाठी महाप्रसाद.
चल चल आजा. लाईन पडने वाली.
प्रसादाचा लाभ घेण्यासाठी चाललेलो आहोत. तर या ठिकाणी मोठी गर्दी देखील आता बघायला मिळत आहे. आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणात भाविक जे आहे ते या ठिकाणी महाप्रसादासाठी आलेले आहेत. मोठी लाईन जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जवळपास दहा मिनिटं झाले आपण या लाईनमध्ये आहोत. ती गर्दी असल्या कारणाने लाईन हळूहळू पुढे चालली आहे. बऱ्याच वेळाच्या प्रतीक्षेनंतर आता या ठिकाणी प्रसादालयामध्ये आम्ही आलेलो आहोत.